राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आचार्य प्र. के. अत्रे यांचे निस्सीम प्रेम होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी चैत्यभूमीवर केवळ आचार्य अत्रे यांनाच मनोगत व्यक्त करण्याची परवानगी मिळाली होती. इतके डॉक्टर बाबासाहेब आणि अत्रे यांचे अतूट बंध होते, असं मत ज्येष्ठ साहित्यिक आचार्य रतनलाल सोनाग्रा यांनी व्यक्त केलं आहे. मराठीतील नामवंत लेखक, पत्रकार, कवी, नाटककार, संपादक, चित्रपट निर्माते, शिक्षणतज्ज्ञ आणि वक्ते अशी अष्टपैलू ओळख असलेले प्रल्हाद केशव उर्फ आचार्य अत्रे यांचा 13 ऑगस्ट हा जन्मदिन. यानिमित्त आचार्य अत्रे यांना अभिवादन करून आर.के. सोनाग्रा फाउंडेशनतर्फे आचार्य अत्रे बाल साहित्य पुरस्कार ज्येष्ठ बाल साहित्यिक आणि चित्रकार ल.म. कडू यांना ज्येष्ठ साहित्यिक आचार्य रतनलाल सोनाग्रा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून विदिशा विचार मंचच्या संस्थापक संचालक ममता क्षेमकल्याणी उपस्थित होत्या. रोख रक्कम, शाल आणि काव्यफ्रेम असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी बोलताना आचार्य रतनलाल सोनाग्रा म्हणाले की आचार्य अत्रेंना गरीब आणि वंचितांबाबत कणव होती. अत्रेंनी आयुष्यभर भरभरून प्रेम केले. आयुष्य हे अलिबाबाच्या गुहेसारखे असून त्या गुहेत जन्मभर करता येतील अशा अनेक चांगल्या गोष्टी आहेत, असं अत्रे आवर्जून सांगायचे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील अत्रेंचे योगदान अतुलनीय असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना ममता क्षेमकल्याणी म्हणाले की आचार्य अत्रे यांनी लंडन विद्यापीठातून TD ही शिक्षक पदविका संपादित केली. भारतात परत येण्यापूर्वी त्यांनी सिरिल बर्ट यांच्या मार्गदर्शनाखाली प्रायोगिक मानसशास्त्राचा अभ्यास केला. आचार्य अत्रे यांनी लिहिलेल्या मोजक्या पण वैशिष्ट्यपूर्ण बालसाहित्यातून त्यांनी बालकांच्या मनाचा वेध घेतल्याचं त्यांनी सांगितलं. पुरस्काराला उत्तर देताना ल.म. कडू म्हणाले की अत्रेंच्या व्यक्तिमत्वामध्ये अनेक खट्याळ बालक दडलेले होते. प्रौढ आणि बालक या दोघांमध्ये दुवा साधण्याचे काम त्यांचे लेखन करीत असे. अत्रे एकाच वेळी पुणे आणि मुंबईतून निवडणुकीला उभे राहिले होते. खरे तर पुणे हे त्यांचे माहेर होते, परंतु ते पुण्यातून निवडणूक हरले आणि मुंबईतून दादर येथून निवडून आले होते. त्यावेळी मला आईने दूर सारले, परंतु मावशीने कडेवर घेतले, अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया अत्रेंनी दिली होती.
अत्रेंच्या नावाने पुरस्कार मिळणं हे खरं म्हणजे एक भाग्याचीच गोष्ट आहे आणि अत्रेंना मी जसं साहित्यातून पाहिलं आहे तसं प्रत्यक्षही त्यांचा मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्या नावाने आज पुरस्कार मिळतो ही निश्चितच आनंददायी आणि आयुष्यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सोनाग्रा सरांनी मला त्याच्यासाठी उचित समजलं ही त्याहून महत्त्वाची गोष्ट वाटते, कारण सोनाग्रा सरांना मी अनेक वर्ष ओळखतो, त्यामुळे कदाचित माझ्याबद्दल त्यांना ठाऊक असावं आणि त्याच्यातून त्यांनी हा पुरस्कार दिला असावा असं मला वाटतं.